Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या बस चालकांच्या संपामध्ये आज आणखीन एक धक्कादायक घटना घडली आहे. अक्कलकोट आगाराचे चालक घोडके यांचा आर्थिक विवंचनेतून व मानसिक त्रासांतून हृदयविकाराने आज सकाळी 11 वाजता निधन झाले.
मी नागनाथ मल्लिकार्जुन मुसुते, तुळजापूर आगार या ठिकाणी वाहक म्हणून कर्तव्यावर आहे. आज आपण या ठिकाणी पाहतोय, माझे सहकारी बंधू, लहान बंधू कैलासवासी किरण नागनाथ घोडके हे अक्कलकोट या ठिकाणी चालक या पदावर कर्तव्यावर होते. त्यांचे वडीलही यापूर्वी एसटीमध्ये चालक म्हणूनच कर्तव्यावर होते. त्यांचंही सेवानिवृत्तीपूर्वीच आकस्मिक हृदयविकाराच्या झटकाने त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यामुळं किरणवर अतिशय लहान वयात कुटुंबाची जबाबदारी आली. त्यांना दोन मुलं होती. लहान मुलगा त्यांचा खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होता. किरण गेल्या 6 वर्ष 5 वर्षापासून 2016मध्ये अनुकंपा तत्वावर वडिलांच्या ठिकाणी चालक म्हणून त्यांनी करमाळा या ठिकाणी चालक म्हणून सुरुवात केली. गेल्या 2 वर्षापासून तो अक्कलकोट आगारात चालक या कर्तव्यावर होता. लॉकडाऊन सुरुवात झाल्यापासून <clears throat> कर्तव्य मिळाले नसल्यामुळे, आर्थिक अडचण असल्यामुळे मिळेल तो काम मिळेल त्या खाजगी वाहनावर बदली कामगार म्हणून किरणनं काम केलं. त्यानंतर दुसरा लॉकडाऊन ज्यावेळेस लागला त्यावेळेसही किरणनं बाहेर प्रायव्हेट ठिकाणी खाजगी वाहतुकीवर चालक म्हणून काम केलं. अक्कलकोट आगारात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच लॉकडाऊन पिरियडमध्ये अतिशय कमी नियत चालू होते. आठवड्यातून एखादी ड्युटी किरणला मिळायची. आठवड्यातून एक दिवस जायचो, तो एक दिवस कर्तव्य करायचा. त्या कालावधीमध्ये अतिशय तुटपुंजा पगार हातात येत असल्या कारणामुळे, कमी वेतन मिळत असल्या कारणाने त्याचा नाविलाज झाला आणि त्यांनी प्रायव्हेट वाहतुकीवर त्या ठिकाणी कर्तव्य करण्यास सुरुवात केली. एसटीच्या चुकीच्या धोरणामुळे, शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे, अतिशय कमी पगारामुळे त्याला हे बाहेर मिळेल ते काम करण्याची वेळ आली. गेल्या काही दिवसापासून एसटीच्या तुटपुंज्या वेतनामुळं किंवा शासनात विलीन करण्यासाठी एसटी कामगारांनी संप सुरुवात केली. ही माहिती किरणच्या कानावर पडली. अतिशय कमी पगार असल्या कारणाने आणि गेल्या काही दिवसापासून कर्मचाऱ्यावर कारवाई प्रशासन करत असलेली बातमी त्याला माहीत झाली. त्यामुळं त्याच्या खाजगी वाहतुकीवर मन लागेना. आज रोजी सकाळी तो खाजगी वाहतुकीवर गेला असता त्याला काही मित्रांचा फोन आला की आपल्यावर कारवाईची सुरुवात झालेली आहे. तो झटका त्याला सहन झाला नाही म्हणून त्याला हृदयविकाराचा झटका आला. या त्याच्या मृत्यूस संपूर्णतः महाराष्ट्र शासन, एसटी महामंडळ आणि एसटी महामंडळातल्या सर्वशी कर्मचारी जबाबदार आहेत. त्यामुळं मी प्रशासनाला अशी विनंती करतो की परिवहन मंत्र्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि कैलासवासी आमचे मित्र किरण घोडके यांच्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळावा. त्याच्या कुटुंबाचे कुठेतरी यापुढची त्याला 2 वर्षाची अतिशय लहान मुलगी आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं. त्याचा एक लहान भाऊ आई आहे. त्याच्यावर अवलंबित जवळ ते 7 ते 8 सदस्याचा परिवार आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि त्याच्यावर जे शासनाने जी वेळ आणली म्हणजे तुटपुंज्या पगारामुळं त्याचा जो मृत्यू झाला आहे त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. मी कर्मचारी प्रतिनिधी या नादानं मी कर्मचाऱ्याच्या वतीनं या प्रशासनाचा धिक्कार करतो. अजून प्रशासन किती लोकांचा बळी या ठिकाणी तुटपुंज्या पगाराचा घेणार आहे? त्यामुळे मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर हा तुम्ही निर्णय घ्यावा आणि आमच्या कर्मचाऱ्याच्या ज्या काही हत्या होत आहेत, तुम्ही करत आहेत, त्या थांबवाव्या, अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.